ज्ञानेश्वरी अध्याय ९ ओवी ३०१ ते ३५०. लाटा या जलरूप असून त्या जलाशिवाय वृक्षादिकाप्रमाणे सुकून जाव्यात, तसेच प्रकाशरूप जी सूर्यकिरणे त्यांना दिव्याशिवाय दिसू नये, याप्रमाणे सर्व प्राणी मद्रूपच असून त्यास आपण भगवद्रूप आहोत असे वाटत नाही. हे केवढे आश्चर्य आहे पहा. हे सर्व जग आत बाहेर माझ्याच रूपाने कोंदून भरले आहे. जग हे केवळ माझेच ओतलेले आहे, परंतु प्राण्यांचे कर्म त्याच्यावर कसे ओढवते आहे की ते मीच देव नाही असे म्हणतात. परंतु अमृताच्या आडात पडावे आणि आपण आपल्या काटावर का काढावे? परंतु ते ज्याला अप्राप्य आहे अशाला असेच होते, त्याला काय करावे? अर्जुना, एका घासभर अन्नाकरिता एक आंधळा रस्त्याने धावत असता चिंतामणी रत्नाला ठेच लागून अडखळला, पण तो आंधळा होता म्हणून त्याने तो चिंतामणी लाथेने उडविला. त्याप्रमाणे जेव्हा जीवाला ज्ञान सोडून जाते त्यावेळी जीवाची वरील आंधळ्यासारखी अवस्था होते. म्हणून जे काही ज्ञानाशिवाय करावे ते केल्यासारखे होत नाही. आंधळ्याला जरी गरुडाचे पंख असले तरी त्याला ते कोणत्या उपयोगाला पडतील? त्याप्रमाणे ज्ञानाशिवाय सत्कर्माचरणाचे श्रम केले असता व्यर्थ जातात. पहा, अरे अर्जुना, आश्रम धर्माच्या आचरणाने विहित मार्गाला जे आपणच कसोटी होतात, ज्याच्या आचरणावरून वागण्याचा विधी कळतो, ते सहज लीलेने यज्ञ करावयास लागले असता तिन्ही वेद आपली मान डोलावितात. ज्यापुढे ती यज्ञक्रिया आपली फलासह मूर्तिमंत येऊन उभी राहते. याप्रमाणे जे यज्ञात सोमरसाचे पान करणारे यज्ञ करते आहेत आणि जे आपण स्वतःच यज्ञमूर्ती आहेत आणि यज्ञापासून होणाऱ्या त्या पुण्याच्या नावाने वास्तविक पापाचा लाभ पदरात पाडून घेतला असे समज. कारण की त्यांनी ऋग्वेदादी तिन्ही वेदांना जाणून 100पर्यंत यज्ञ करून माझे आराधन करून मला अजिबात विसरून ते स्वर्गच पसंत करतात. कल्पवृक्षाच्या खाली बसून अभागी पुरुष भीक मागण्याच्या झोळीला गाठी मारतो आणि मग अर्जुना, तो अभागी पुरुष ज्याप्रमाणे भीक मागावयास निघतो त्याप्रमाणे 100 यज्ञ करून ज्यांनी माझे आराधन केले आणि मग ते स्वर्गातील सुखाची इच्छा करू लागले. आता हे पुण्य आहे का? तर खरोखर हे पाप नव्हे काय? म्हणून माझी प्राप्ती करून न घेता स्वर्गाची प्राप्ती करून घेणे हा अज्ञानी लोकांचा पुण्य मार्ग आहे. ज्ञानी लोक या मार्गाला विघ्न व नाश करणारा म्हणतात. एरवी नरकाच्या दुःखाकडे दृष्टी देऊन स्वर्गाला सुख हे नाव आले आहे. वास्तविक पाहिले असता अर्जुना, निर्दोष असा ज्या त्रिकालबाधित आनंद ते माझे स्वरूप आहे. अर्जुना, माझ्याकडे येत असताना माझ्या स्वरूपापासून भक्तीकडे नेणारा स्वर्ग व नरक या दोन प्रकारच्या आडवाटा आहेत.
त्या चोरांच्या आहेत. पुण्यरूप पापाने बाहेरून दिसायला पुण्य व आतून भरलेले पाप स्वर्गाला येता येते आणि आत बाहेर जे पाप अशा पापरूप पापाने नरकाला जाणे होते. मग माझी प्राप्ती ज्याने होते ते शुद्ध पुण्य होय. आणि अर्जुना, सर्व प्राणी माझ्या स्वरूपामध्ये असताना ज्या कृत्याने मी परमात्मा दुरावला जातो त्या कृत्याला पुण्य असे म्हटले असता जीभ झाडणार नाही का? परंतु या प्रसंगी आता हे राहू दे. अर्जुना ऐक, याप्रमाणे ते यज्ञ करणारे वस्तुत माझी आराधना करतात, पण स्वर्गातील दिव्य पदार्थांच्या भोगाची याचना करतात. मग मी त्यांच्या योगाने प्राप्त होत नाही असे जे पापरूप पुण्य आहे, ज्याच्या योगाने मिळालेल्या योग्यतेने ते स्वर्गात येतात. ज्या स्वर्गात न मरणे हेच सिंहासन आहे, ऐरावत हत्तीसारखे वाहन आहे व ते अमरावती नगर ही राजधानी आहे. ज्या स्वर्गात अनिमा लघिमा इत्यादी महासिद्धीची भांडारे आहेत, अमृताची कोटारे आहेत व ज्या गावात कामधेनूचे कळप आहेत, ज्या स्वर्गात देव समुदाय चाकर होऊन सेवा करतात, जेथे जिकडे तिकडे चिंतामणी नावाच्या रत्नाच्या जमिनी आहेत, जेथे करमणुकी करता कल्पवृक्षाच्या बगीचे केलेले आहेत, जेथे गंधर्वाची गाणी हीच गाणी आहेत, जेथे रंभेसारख्या अप्सरा नाचणारे आहेत आणि विलास करण्याकरता ज्या स्त्रिया आहेत त्यात मुख्य उर्वशी आहे, जेथे शय्यागृहात मूर्तिमंत मदन सेवाच चाकरी करतो, त्या ठिकाणी प्रत्यक्ष चंद्र आपल्या अमृत किरणांनी सडामार्जन करतो व वाऱ्यासारखा चपळ जासूद ते म्हटले काम करायला तयार आहे. आशीर्वाद देणारे व कल्याण इच्छिणारे ब्राह्मण जेथे आहेत व जेथे पंक्तीला देवमंडळीचे समुदाय आहेत, ज्या ठिकाणचे घोडेस्वार लोकपालाच्या बरोबरीचे आहेत, ज्याचे उच्चश्रवा नावाचा इंद्राचा घोडा पुढे चालतो, हे फार वर्णन करणे पुरे. याप्रमाणे इंद्राच्या सुखासारखे जे भोग यज्ञकर्त्याच्या पदरात जेथपर्यंत पुण्याचा अंश असतो तेथपर्यंत भोगावयास मिळतात. मग त्या पुण्याने प्राप्त झालेला दर्जा नाहीसा झाला म्हणजे त्याचबरोबर यज्ञकर्त्यास असलेले इंद्राच्या ऐश्वर्याचे तेज नाहीसे होते आणि मग ते मृत्यू लोकात परत येऊ लागतात. ज्याप्रमाणे वेश्येच्या नादात पैसा नाहीसा होतो, मग तिच्या दारास हात लावण्याचीही सोय राहत नाही, त्याप्रमाणे यज्ञकर्त्याची स्थिती लज्जास्पद आहे, ज्याचे काय वर्णन करावे. याप्रमाणे ज्यांनी पुण्याच्या जोरावर स्वर्गाची हौस धरली ते अमरपणही व्यर्थ गेले असता ज्यांना मृत्यूलोक पुन्हा प्राप्त झाला, आईच्या उदररूपी गुहेत नरकाच्या उकडीतील थरात 9 महिनेपर्यंत उकळून पुन्हा पुन्हा ते जन्माला येऊन मरतात. अर्जुना, स्वप्नामध्ये द्रव्याचा ठेवा सापडतो, पण जागे झाले असता तो सर्व नाहीसा होतो. याप्रमाणे वेद जाणणाऱ्या यज्ञकर्त्याचे स्वर्ग सुख समजावे.
ज्याप्रमाणे धान्य टाकून नुसता कोंडा उपनावा त्याप्रमाणे अर्जुना मला जाणले नाही तर प्रत्यक्ष एवढा वेद झाला तरी तो व्यर्थ होय. म्हणून मला टाकून केलेले तिन्ही वेदांचे सांगितलेले धर्म निरर्थक आहेत. यास्तव अर्जुना मला एक जाणलेस, मग जरी दुसरे काही जाणले नाहीस तरी तू सुखी होशील. जे सर्व प्रकारच्या वृत्तीसहित चित्ताने मला उक्ते विकले गेले त्याप्रमाणे मातेच्या मूल कोणत्याही व्यवहाराला जाणत नाही त्याप्रमाणे माझ्याशिवाय दुसरे काही त्यांना चांगलेच वाटत नाही. आणि पहा, ज्यांनी आपल्या जगण्यास माझेच नाव ठेवले आहे याप्रमाणे एकनिष्ठ चित्ताने माझे चिंतन करीत असता जे माझी उपासना करतात त्यांची सेवा मीच करतो. ते ज्या क्षणी एकनिष्ठ होऊन माझ्या मार्गाला लागले त्याच वेळेला त्यांचा संबंधाच्या काळजीचा भार माझ्यावर येऊन पडला. मग जे जे म्हणून त्यास करावयाचे असते ते सर्व मलाच करावे लागते. जसे पंख न फुटलेल्या पिल्लाच्या जगण्याचे पक्षी न जगते, आपली तहानभूक त्याला काही कळत नाही. त्या लहान मुलाला जे हितकारक असेल ते आईलाच करणे भाग पडते. त्या मुलाप्रमाणे जे मला अंतःकरणपूर्वक भजते आणि त्या काहीही करावयास मी लाजत नाही. त्यांना जर माझ्या एकरूपतेची इच्छा असेल तर तीच त्यांची आवड मी पूर्ण करतो, किंवा ते माझ्या सेवेची इच्छा करतील तर आम्हा दोघांमध्ये प्रेम घालतो. याप्रमाणे जो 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 हेतू मनात धरतात तो तो मी त्यांच्या पुढे पुढे होऊन त्यास द्यावयास लागतो आणि दिलेल्या रक्षणही मीच करतो. ज्यांच्या सर्व वृत्तींना मीच एक आश्रय आहे त्यांच्या ह्या योगक्षेमाला सर्व भार अर्जुना माझ्यावरच येऊन पडतो. आता सांगितलेल्या संप्रदायाखेरीज इतर जे संप्रदाय आहेत ते सर्व समान असणारा जो मी त्या मला जाणत नाहीत तर ते अग्नेय, इंद्राय, सूर्याय आणि सोमाय असे म्हणत यज्ञ करतात. ते त्या इंद्रादिकांच्या भावनेने केलेले भजन वास्तविक माझेच भजन होत असते, कारण की या सर्व रूपांनी मीच एक आहे. पण तो ज्यांना भजन करण्याचा संप्रदाय सरळ नसून वाकडा चुकीचा आहे. अर्जुना पहा, झाडाच्या फांद्या आणि पाने ही एकाच बीजापासून झालेली नसतात काय? परंतु पाणी घेणे हे मुळांचे काम असल्यामुळे पाणी मुळातच घातले पाहिजे. किंवा ही 10 इंद्रिये आहेत आणि ही जरी एकाच देहात आहेत, त्यांनी भोगलेले विषय एकाच ठिकाणी भोगत्याला जाऊन जरी पोचतात, तसे जरी आहे तरी उत्तम पक्वान करून कानात कसे भरावे, फुले आणून ती डोळ्यावर कशी बांधावी, त्या ठिकाणी पक्वाने ती तोंडानेच खाल्ली पाहिजेत. जो वास आहे तो नाकानेच घेतला पाहिजे. त्याप्रमाणे माझे भजन माझ्या भावनेनेच करावे. अर्जुना, मला न जाणून जे भजन होते ते भजन व्यर्थ, भलत्याच भलते असे होते. याकरिता माझे भजन कर्म ज्या ज्ञानाने होते त्या ज्ञानाची दृष्टी स्वच्छ असली पाहिजे.